जीवनातील लहान मोठ्या आनंदाचे क्षण सेलिब्रेट करण्याची परंपरा आता वाढू लागली आहे आणि सेलिब्रेशन करायचं तर चॉकलेट हवंच. त्यामुळे चॉकलेट खाल्लं नाही असा माणूस शोधूनही सापडणार नाही. जन्मल्यापासून आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळ्या प्रकारचं चॉकलेट आपण खात असतो. जगभरातील चॉकलेटचे आकार प्रकार वेगवेगळे आहेत, पण त्यामध्ये असलेला गोडवा सर्वांनाच भावतो. तोंडाबरोबरच मनही गोड करणाऱ्या चॉकलेटचा प्रवास विशद करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त जागतिक चॉकलेट दिनानिमित्त. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जणांना आवडणारा पदार्थ म्हणजे चॉकलेट. बाळानं रडू नये, हट्ट करू नये यासाठी त्याला हमखास चॉकलेटचं आमिष दाखवलं जातं आणि तिथून आपल्या जीवनात चॉकलेटचा प्रवेश होतो. त्यानंतर शालेय जीवनापासून ते वृद्धत्व येईपर्यंत प्रत्येक आनंदाच्या आणि उत्सवाच्या क्षणांचा गोडवा द्विगुणित होतो तो चॉकलेटमुळं. दरवर्षी आजच्या दिवशी म्हणजेच सात जुलैला जागतिक चॉकलेट दिवस साजरा केला जातो. सात जुलै पंधराशे पन्नास रोजी युरोपमध्ये पहिल्यांदा चॉकलेट दिवस साजरा झाला. त्यानंतर संपूर्ण जगभरात हा दिवस साजरा होऊ लागला. ज्या बियांपासून चॉकलेट बनवलं जातं त्याचा शोध चार हजार वर्षांपूर्वी लागला. त्याचं झाड सगळ्यात आधी अमेरिकेत पाहिल्याचं सांगितलं जातं. सुरुवातीला अमेरिका आणि मेक्सिकोमध्ये त्यावर प्रयोग झाले. त्यानंतर पंधराशे अठ्ठावीसमध्ये स्पेनच्या राजानं मेक्सिकोवर ताबा मिळवला. तिथं राजाला कोको फार आवडलं आणि त्यानंतर राजानं कोकोच्या बिया मेक्सिकोतून स्पेनमध्ये आणल्या. तेव्हापासून तिथं चॉकलेट प्रचलित झालं. सुरुवातीला चॉकलेटची चव तिखट होती. ही चव बदलण्यासाठी त्यामध्ये मध, व्हॅनिला आणि इतरही पदार्थ एकत्रित करून कोल्ड कॉफी बनवण्यात आली. मग डॉक्टर सर हॅन्स स्लोन यांनी द्रव स्वरूपात असलेलं चॉकलेट चावून खाण्यायोग्य बनवलं आणि त्याला कॅडबरी मिल्क चॉकलेट असं नाव देण्यात आलं. अठराशे अठ्ठावीसमध्ये Dutch chemist Conrad Johannes van Houten नावाच्या व्यक्तीनं कोको प्रेस नावाचं यंत्र बनवलं. या यंत्राद्वारे कोकोची चव बदलण्यात यश आलं. त्यानंतर अठराशे अठ्ठेचाळीस साली जे फ्राय अँड सन्स या ब्रिटिश चॉकलेट कंपनीनं पहिल्यांदा कोकोमध्ये बटर, दूध आणि साखर एकत्र करून त्याला घट्ट चॉकलेटचं स्वरूप दिलं. आज जगभरात विविध प्रकारच्या चॉकलेट आणि कॅडबरीची निर्मिती होते आणि त्याचा खपही मोठा आहे. चॉकलेटमुळं आपल्या शरीराला काही फायदेसुद्धा होतात. यामधील नैसर्गिक तत्व आपल्याला आनंदी आणि तजेलदार ठेवण्यास मदत करतात. विशेषतः चॉकलेटमधील ट्रिप्टोफॅन आपल्याला आनंदी ठेवतं आणि मेंदूमधील इंडोरॉफिनच्या पातळीवर प्रभावशील ठरतं. चॉकलेटचं सेवन आपल्या हृदयासाठी सुद्धा उत्तम ठरतं. डार्क चॉकलेट खाण्यामुळं हृदयाच्या आजारांपासून दूर राहण्यास मदत होते. अलीकडच्या काळात प्रत्येक सण समारंभ, वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, विविध संस्था संघटनांचे वर्धापन दिन, विविध परीक्षांमध्ये मिळवलेलं यश किंवा गाठलेलं ध्येय अशा जीवनातील महत्त्वाच्या प्रसंगात चॉकलेट आणि कॅडबरी देणं आणि खाणं हे सवयीचं बनलंय. एकूणच चॉकलेटनं अवघं मानवी जीवन व्यापलंय यात शंका नाही. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुल्लाणी.